हॅलो फ्रेंड्स, माझी फ्रेंड येते आता घरी. तिचा कॉल आला होता की मी येते, तर म्हटलं ते म्हणे मी जास्त वेळ थांबणार नाही, थोडाच वेळ थांबणार आहे. तर म्हटलं जाऊ दे, चहा पोहे करून मी करते तिला. हे बघा, तिनं टायमावर सांगलं तर मग मी तिला आता पोहे बनवले. आले की लगेच पोहे देईन, चहा देईन, थोडं बोलू आम्ही, नंतर लगेच घरी जाणार आहे ती. त्यासाठी चहा पोहे बनवते मी तिच्यासाठी, नाश्ता तिला. आता येणार आहे ती, तिचा हजबंड आणि ते येणार आहे, दोघंजणं येणार आहेत ते. इथं काही काम होतं त्यांना आमच्या इकडे, तर आले होते ते. तर मग म्हणे चल तुझी भेट घेऊन येत घेते, आली तुझ्या घरापर्यंत तर मग तुझी भेट घेते आणि मग जाते. मग येणार आहे ते माझ्या घरी. हे बघा, मी बनवले तिच्यासाठी पोहे. बघा फ्रेंड्स, आज झाले माझे शंभर सबस्क्रायबर कंप्लीट. तर खूप खुश वाटते, थोडं चांगलं पण वाटते की करताय व जसं सबस्क्राईब करताय धीरे धीरे, थोडं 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 करून होतीन कंप्लीट माझे पण. आज शंभर झाले, उद्या पण होतीन. चला thank you, तुमच्या सपोर्टमुळेच आज शंभर तर झाले, होतीन धीरे धीरे, थोडी मेहनत करेल तर अजून येतील. त्याच्यामुळे खरं thank you मनापासून की तुम्ही बघताय माझा व्हिडिओ आणि मला सबस्क्राईब करताय, त्याच्याबद्दल खरं मनापासून thank you. आता अजून आली नाही माझी फ्रेंड, आता येईल, तिच्यासाठी चहा पोहे करणार आहे मी. तर दाखवते मी तुम्हाला चहा पोहे कसे करणार आहे. ती कधी कॅमेरा पुढे आली तर मी तिला पण दाखवीन, नाही आली तर मग मी तिला चहा पोहे नाश्ता करीन आणि थोडं बोलू आणि ती लगेच घरी जाणार आहे. तर दाखवतेच मी तुम्हाला समोर काय होतं काय नाही. आता तिला चहा पोहे नाश्ता करते, आल्यानंतर थोडं तिनं खाल्लं की थोडं बोलू, नंतर मग जाणार आहे ते, लगेच काही थांबणार नाही आहे. नाहीतर मग तिला जेवण केलं असतं. ते म्हणे मी लगेच जाणार आहे, इथं आली तर तुझी भेट घेऊन घेते, माऊला पण भेटते आणि मी घरी जाणार आहे, लगेच थांबणार नाही. म्हटलं जाऊ दे मग, थांबणार नाही तर मग मी तिला चहा पोहे करते. थोडं कामासाठी आले होते ते इकडं. तर मग चला, खरं मनापासून thank you तुमचं. आली नाही ती अजून, आता येणार आहे. आली की मी दाखवते तुम्हाला. आली ते कॅमेऱ्यापुढे तर नक्की मी दाखवते तुम्हाला. नाही आली, लहानपणीपासून फ्रेंड आहे माझी ते, म्हणजे आम्ही लहान होते तेव्हापासून एकाच गावात राहिले, एकाच शाळेत शिकले, सोबतच आहे. आणि माझ्या मोठ्या बाबाची मुलगी पण लागते, माझी बहीण पण लागते ती. एका नात्याने माझ्या पप्पाचे मावस भाऊची मुलगी येते. माझी बहीण पण येते आणि माझी फ्रेंड पण येते. बहीणपेक्षा जास्त फ्रेंड आहे माझी ते, एकदम क्लोजमधली फ्रेंड आहे. प्रत्येक गोष्टी शेअर केल्या आम्ही त्यांच्या तिच्यासोबत, तिनंही केल्या. म्हणजे एकदम बहिणीपेक्षा पण जास्त आहे ती माझ्यासाठी, खूप मोठी आहे. मी दाखवणार आहे नक्की, ती आली तर कॅमेरा पुढे मी नक्की तुम्हाला दाखवणार आहे. आता येणार आहे ती, आली तर मग म्हणेन चल एक दाखव. आणि ती कधी नाही म्हटली कॅमेऱ्यासाठी तर मग तिला नाही दाखवणार, कारण कोणी कोणी येतं, कोणी कोणी येत नाही, लाज वाटते कोणाला, म्हणजे कोणी येतं कॅमेरापुढे, कोणी येत नाही, कोणाला परमिशन राहतं घरच्यांची, कोणाला राहत नाही. त्यासाठी मी तिला काही जास्त फोर्स नाही करणार आहे. तिची इच्छा असली तर मी दाखवणार आहे तुम्हाला, तिची इच्छा नसली तर मग काही दाखवणार नाही. चला तर मग मी करते, आल्यानंतर तिला चहा नाश्ता पोहे करणार आहे, मग दाखवते. खूप लेट येत आहे ती, कामासाठी आली होती तर दुपारचा दुपार झाली खूप, आता दोन अडीच तीन वाजता आहे, खूप लेट झाला तिला यायला. आली तर दाखवते मी तुम्हाला. हे बघा आली ती रिक्षाने येते ती. हे बघा आली, आली ती आता, आली ती आता, आता बस आली घराजवळ. आली की ते कॅमेऱ्यात आली तर दाखवते, नाहीतर मग तिला चहा नाश्ता करते. चला तर मग भेटते मी तुम्हाला थोड्या वेळामध्ये. फ्रेंड आहे फ्रेंड, एकदम क्लोजमधली फ्रेंड आहे माझी. हाय कर सोनी.
हाय फ्रेंड्स.
हे बघा तिच्यासाठी मी केले आता पोहे, तिला पोहे देते, मग भेटते तुम्हाला थोड्या वेळात. हे बघा तिला देते मी आता पोहे, मग ठेवते चहा.